Rashtraya Swaha.
नमस्कार, राष्ट्राय स्वाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले काही दिवस मराठी हिंदी भाषेवरनं गदारोळ चालू आहे आणि आता मराठीच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी सगळे पक्ष असे उतरलेत आणि सगळ्यांनी एक खूप चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे की कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा न घेता या आंदोलनामध्ये सगळ्यांनी उतरायचंय. माझाही त्या आंदोलनाला नक्कीच पाठिंबा आहेच, त्याच्याबद्दल वादच नाही. मी सोशल मीडियावर पाठिंबा दिलेलाही आहे. पण मग माझ्या डोक्यामध्ये कधी कधी असे विचार येतात की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लढणाऱ्या पक्षाच्या हातातच या मुंबईची महानगरपालिकेची सत्ता होती आहे. ह्याच्यासाठी कधी सगळे राजकीय पक्ष उतरतील का की महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये किंवा विशेषतः मुंबईमध्ये जे अमराठी लोक घुसलेत, सगळ्या जागा जे जे मुख्य मराठी भाषिकांचे जे बालेकिल्ले होते, जिथं बाळासाहेबांनी, आमच्या बाळासाहेबांनी, आमच्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी शिवसेना रुजवली, भायखळा, नंतर लालबाग, परळ, दादर, माहीम, हे सगळे ना, गिरगाव अख्खं, चर्नी रोड, हे हे सगळे मार प्युअर म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के मराठी लोकांचे इलाके होते, एरियाज होते. आणि या सगळ्या ठिकाणाहून मराठी माणसं गायब झाली. इथे जे बिल्डरची लॉबी आली त्या बिल्डरच्या लॉबीमध्ये नव्वद टक्के अमराठी बिल्डर घुसले. आता या अमराठी बिल्डरना ज्या परवानग्या दिल्या गेल्या नगरपालिकेतून, त्यांना अशी अट त्यावेळच्या नगरपालिकेवर ज्यांचं राज्य होतं त्यांना अशी अट का नाही घालावीशी वाटली कधी की की तुम्ही एखादी चाळ पाडणार असाल, तिथे मोठी इमारत उभी करणार असाल, चार चाळी पाडून जवळजवळ शंभर दोनशे मराठी कुटुंबांना तिथून बेघर करणार असाल तर त्यांना कंपल्सरी त्यांच्या ठिकाणी तुमचे जे फ्लॅट आहेत त्यातले दोनशे कुटुंब असतील मराठी, ज्या चाळी पाडून तिथे इमारत उभी राहणार असेल तर त्या दोनशे कुटुंबांना पहिल्यांदा तुम्ही तेवढे सुंदर फ्लॅट मराठी माणसांना दिलेच पाहिजेत, मोठे फ्लॅट.
आणि मग तुम्ही इतर अजून वर चार मजले बांधून त्याच्यात तुमचे हे बांधा, किंवा मग देताना फक्त मराठी बिल्डर्सनाच आम्ही पुनर्बांधणीसाठी जमिनी देऊ किंवा बिल्डिंग देऊ, इमारती देऊ, असं कधी का नाही वाटलं कुणाला? त्याच्यासाठी असे सगळे एकत्र रस्त्यावर का नाही उतरले? महाराष्ट्रातल्या मुंबईमधल्या मराठी शाळा प्रचंड वेगाने सट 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 कमी होत गेल्या आणि भयानक पद्धतीचं इंग्रजी शाळांचं एक जंगल उभं राहिलं, एक प्रचंड मोठं जंगल की डोळ्यासमोर दहा वीस वर्षामध्ये मराठी शाळा अशा रापकन खाली आल्या, त्यांची संख्या खाली आली, त्याच्यामध्ये मराठी भाषेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या रोडावली आणि तिथे सगळीकडं इंग्रजी भाषा, इंग्रजी भाषा, इंग्रजी भाषा, इंग्रजी भाषा. मग कधी आमचा एस एस सी बोर्ड संपला आणि तिथे कधी ते सी बी एस ई आणि हे ते सगळे विचित्र विचित्र असे बोर्ड निर्माण झाले. ह्याच्याबद्दल कधीच कोणी मराठी माणसांसाठी जे व्याकुळ आहेत असे कधीच कोणी सगळे नेते रस्त्यावर का नसतील उतरले? शाळा मराठी संपल्या, महाराष्ट्रातनं मराठी भाषा संपायला निघाली, मराठी शाळांमधली शिक्षणाची दुरावस्था, तिथल्या शिक्षकांची अवस्था, तिथल्या शाळेमधल्या सगळ्या ज्या त्यांना जो निधी लागतो वर्षाला तो निधी त्यांना मिळत नाही, अशी सगळी भयानक दुरावस्था का झाली असेल? सगळ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिकांच्या शाळांची, मराठी शाळांची इतकी दुरावस्था का झाली असेल? त्यासाठी कधी कोणी नेते एकत्र झेंडा पक्षाचा न घेता एकत्र खाली का नसतील उतरले? सगळ्या अमराठी बिल्डर लॉबीच्या विरोधात कधी कोणी का नाही उतरलं? म्हणजे आता जे उतरले ते चुकीचं नाहीये, ते व्हायलाच पाहिजे. फक्त माझ्या मनात आपला एक विचार येतो की गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये असं हातातून निसटताना दिसत होतं सगळ्यांना, हे सगळं निसटून चाललंय, मराठी माणसं संपत चालली आहेत, मराठी माणसं कमी होत चालली आहेत, अमराठी लोकांची दादागिरी वाढत चालली आहे, वाढत चालली आहे. म्हणजे राजसाहेब राजसाहेब ठाकरे बऱ्यापैकी ते आंदोलनं करत असतात. त्यांनी रेल्वेमध्ये सगळ्यांना भरती व्हावी म्हणून एक मोठं आंदोलन केलं होतं आणि ते बऱ्याच ठिकाणी अशी मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी अजूनही आंदोलनं करत असतात, त्याच्याबद्दल वाद नाही, त्यांचं कौतुकच आहे. पण सगळे झेंडे मोडून आत्ता जे अचानक मराठी भाषेवर अन्याय होतोय असं म्हटल्याबरोबर असे सगळेजण असे का आले असतील? असे कधी याच्या आधी का यावंसं वाटलं नसेल? या पुढे तरी वाटेल काय कधी कोणाला असं? आशा करूया आपण असे सगळे पक्षांचे झेंडे बाजूला ठेवून मराठी, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांसाठी कधीतरी सगळे एकत्र येतील की मराठी माणूस मुंबई पुण्यातनं मुख्य शहरामधनं उपनगरात जाऊ नये. हे शहरावर मराठी माणसांचाच जोर असावा, मराठी माणसंच ही बहुसंख्य असावीत, त्यांचंच राज्य चालावं, तेच इथे बहुसंख्येने ह्या ह्या शहराचा न्यायनिवाडा करण्याचा अधिकार बहुसंख्य मराठी लोकांच्या हातात असावा. त्यांच्यावर कोणीतरी अमराठी माणसं येऊन दादागिरी करतील अशी परिस्थितीच येता कामा नये. यासाठी कधी उतरतील का? मराठी लोकांना बाहेर हकलणाऱ्या अमराठी बिल्डर लॉबीच्या विरोधात कधी कधी कोणी असं खाली उतरेल का रस्त्यावर, झेंडे बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून? मराठी शाळा संपत चालल्या, त्याच्या एवढं भयानक दुर्दैव नाही, त्याच्यासाठी कधी कोणी उतरेल का? आशा करूया. बस, शेवटी आपण आशेवरच जगत असतो. सगळं चांगलं होणार आहे, ऑल is वेल, काय त्या नाही का आली ते बघा, हे सुद्धा इंग्लिशमध्येच मला म्हणावं लागलं कारण तेच पटतं. ऑल is वेल हे आता काही आणि इंग्लिश राहिलं नाही, नाही का, हे आता मराठी झालंय. सगळ्यांचं भलं होईल, सगळ्यांचं छान होईल, हे इंग्रजी आहे. ऑल is वेल हे मराठी आहे, नाही का? आहे दुर्वा दुर्वस्था आहे, दुरावस्था आहे ही सगळी. असो, या सगळ्या नेत्यांना ह्या मुद्द्यावर जसे झेंडे बाजूला सारून एकत्र येऊन लढावंसं वाटलं, तसंच सामान्य माणसांच्या न्याय हक्कांसाठी सुद्धा असेच वारंवार त्यांना देवबुद्धी देवो की झेंडे बाजूला ठेवून ते सगळे एकत्र येतील, रस्त्यावर उतरतील. बस, शेवटी आशेवर जगत राहायचं, नाही का? धन्यवाद.
Rashtraya Swaha.